नमस्कार, सुहासिनीज किचनमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण कोकणामध्ये गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तांदळाची खीर बनवतात, ती खीर बनवूया. खिरीसाठी मी इथे 1 वाटी तांदूळ घेतलेत आणि गॅसवर 4 वाट्या पाणी तापत ठेवले आहे. मी इथे गावाहून आणलेले घरचे तांदूळ घेतलेत. तुम्ही इंद्रायणी तांदूळ किंवा आंबेमोहोर तांदूळ घेऊ शकता. हे पाणी उकळल्यानंतर हे तांदूळ धुवून या पाण्यामध्ये घालूया. या पाण्यामध्ये आपल्याला थोड्या थोड्या वेळाने असा चमचा फिरवायचा आहे आणि तांदूळ एकदम नरम शिजवून घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ शिजेपर्यंत आपण खोबरं वाटून घेऊया. मी इथे अर्धा ओला नारळ किसून घेतला आहे. मिक्सरच्या जारमध्ये हे खोबरं काढून घ्यायचं आहे. या खोबऱ्यामध्ये पाव चमचा जिरं आणि पाव चमचा हळद घालूया आणि मिक्सरला लावून घेऊया. इथे आपले तांदूळ शिजत आहेत, पण मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे. आणि हे तांदूळ शिजताना जर पाणी कमी वाटलं तर गरम पाणी घालायचं. आता आपण हे खोबरं जे वाटलं आहे ते या तांदळामध्ये घालून घेऊया आणि ढवळून घेऊ. या खिरीमध्ये आपण दूध घालणार नाही आहे, त्यामुळे गूळ घालून आपल्याला हे शिजवायचं आहे. चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे उंदरबी, त्या दिवशी ही खीर केली जाते. त्या दिवशी ऋषीपंचमीही असते आणि ऋषीपंचमीचा नैवेद्य वेगळा असतो. गणपती बाप्पासाठी पूर्ण नैवेद्याचं पान करतात आणि ही खीर केली जाते. आणि ही खीर उंदरबीच्या दिवशी शेतामध्ये उंदीर मामासाठी दाखवली जाते. आता या खिरीमध्ये चवीपुरतं मीठ घालूया. जरी खीर गोड असली तरी मीठ घालायचं आहे, म्हणजे त्याची चव वाढते. आणि एक छोटंसं हळदीचं पान गाठ मारून या खिरीमध्ये घालायचं आहे. हळदीच्या पानामुळे याचा सुगंध खूप छान येतो. आता ही खीर शिजलेली आहे.
याच्यामध्ये आता अर्धा चमचा वेलची पूड आणि पाव चमचा जायफळ पूड घालूया. या व्यतिरिक्त या खिरीमध्ये काहीही घातलं जात नाही, तरीही ही खीर खूप छान लागते. कोकणामध्ये सगळ्यांच्या घरी चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे उंदरबीला हीच खीर बनवली जाते आणि ही पारंपरिक पद्धत आहे खीर बनवायची. आता बरेच जण लापशी बनवतात किंवा शेवयाची खीर बनवतात, पण आमच्या लहानपणी हीच खीर बनवली जात होती, त्यामुळे आम्हाला ही खीर खूप आवडते. माझ्या घरी मी ही खीर कधीकधी बनवत असते. ही खीर आपल्याला एकदम घट्ट करून घ्यायची आहे. या खिरीला जो तांदूळ वापरला तो इंद्रायणी तांदूळ वापरला किंवा आंबेमोहोर तांदूळ वापरला तरीही चालेल, पण तांदूळ हा फार जुना नको. थोडासा नवीन तांदूळ असला की मग खीर चांगली मिळून येते. आता ही खीर झालेली आहे. यामध्ये आपण 2 चमचे वरून तूप घालायचे. असं तूप घातलं की खिरीला खूप छान स्वाद येतो. आपली खीर तयार आहे. ही खीर गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी कोकणामध्ये केली जाणारी पारंपरिक पद्धतीने बनवली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा.